आणि आता एक मोठी बातमी. समृद्धी महामार्गावर रात्री अकराच्या सुमारास भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात सात जणांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या अर्टिगा कारला डिझेल भरून रॉंग साईड येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हा अपघात इतका भीषण होता की स्विफ्ट कारने धडक दिल्यानंतर अर्टिगा कार आणि स्विफ्ट कार समृद्धी महामार्गाच्या बॅरिकेड्स तोडून खाली गेल्याची माहिती समोर आली आहे. रात्री अकराच्या सुमारास एम एच बारा एम एफ एक आठ पाच सहा Swift Dzire car diesel भरल्यानंतर रॉंग साईडला नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या अर्टिगा कार एम एच सत्तेचाळीस बी पी पाच चार सात आठ या कारला जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात जालना जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरील कडवंची गावाजवळ झालाय. या अपघातात पाच ते सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चार ते पाच जण गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच समृद्धी महामार्ग पोलीस आणि तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत क्रेन साहाय्याने दोन्ही कार समृद्धी महामार्गाच्या खालून वर काढत बचाव कार्य केले. रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाल्यानं मदत कार्य उशिरा पोहोचल्यानं मृतांची संख्या वाढल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाल्यानं मृतांची ओळख अजूनही पटली नसून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी अक सुमारे रात्री अकराच्या दरम्यान समृद्धी महामार्गावर एक अपघात झाला आहे. त्यामध्ये साधारणतः एक चॅनल नंबर तीनशे एक्कावन्न मुंबई कॉरिडॉर ह्या एरियामध्ये हा अपघात झालेला आहे. त्यामध्ये साधारणतः एक दहा ते बारा पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय जालना येथे मिळालेली आहे. त्यामधील चार रुग्ण हे एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सनी जालना जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत. त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे त तात्काळ त्याला औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात रेफर केलेले आहे आणि त्याच्यानंतर एक पंधरा मिनिटाच्या अंतराने तीन पेशंट आले असता त्यातले देखील दोन रुग्ण गंभीर असल्यामुळे त्यांना देखील औरंगाबादच्या घाट शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे. एक पेशंट सध्या सद्यस्थितीत आपल्या अपघात विभागामध्ये आहे. त्याच्या डाव्या हाताचं हाडाचं फ्रॅक्चर आहे आणि उर्वरित सहा पेशंट हे समृद्धी महामार्गावरनं जिल्हा रुग्णालयाकडे येत असल्याची माहिती आत्तापर्यंत मिळालेली आहे. त्यातले पाच ते सहा जे आहेत त्यांचे ते मृत असल्याची माहिती ही एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सच्या डॉक्टरांनी आम्हाला दिलेली आहे.
सचिन लाइफस्टाइल में आकर्षक साड़ियों की भव्य रेंज की भरमार, बनारसी शालू, कांजीवरम, designer sari, party wear sari, printed sari जैसे सभी प्रकार की साड़ियों की वैरायटी उपलब्ध।
सभी के मन को लुभाने वाली साड़ियाँ अभी मिलेगी एक ही छत के नीचे. इस अवसर का लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें. सभी प्रकार की सुंदर और मनमोहक साड़ियाँ मिलने का एकमात्र स्थान सचिन लाइफस्टाइल. हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोडी, नागपुर.